गेल्या काही दिवसांपासून सोन्याला अक्षरशः सोन्याची झळाळी आली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. अवघ्या साधारणपणे चार ते साडेचार महिन्यांच्या कालावधीमध्ये सोनं बहात्तर हजाराहून आता पंच्याण्णव हजार शहाण्णव हजारापर्यंत येऊन ठेपलं आहे. त्यामुळे एकीकडे सर्वसामान्य माणसांना, ज्यांच्याकडे आता लग्नसराई आहे, अशांना सोनं घेणं अवघड जात असलं तरीही आजही सोन्याच्या दुकानांमध्ये गर्दी मात्र तशीच दिसून येते असं काही आघाडीचे ज्वेलर्स सांगतात. सोनं हे सातत्याने वाढणारी गोष्ट आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. मध्यंतरी काही सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा पसरत होत्या की सोन्याचा भाव पंचावन्न हजारपर्यंत खालती येईल. मात्र आता सोन्याशी संबंधित व्यापाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर अगदी अक्षय्य तृतीयेपर्यंतच सोनं एक लाखापर्यंतचा भाव गाठू शकतो असा विश्वास काही सोने व्यापारी करत आहेत. या पार्श्वभूमीवर सध्या सोन्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात झळाळी प्राप्त झाली आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. मात्र ज्यांच्या घरामध्ये लगीन सराई आहे, ज्यांना आता दागिने घेणं अनिवार्य आहे, अशांकडे मात्र मोठ्या प्रमाणामध्ये खिशाला चाट पडतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. सध्या तरी सोन्याचा भाव उतरण्याची कुठल्याही प्रकारची लक्षणं अथवा चिन्ह नाहीत. हा भाव वाढतच जाईल असं या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगत आहेत. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.